आम्ही आलेलो आहोत बाबांच्या फार्म हाऊसवर आणि आज आहे शनिवार. तर शनिवार स्पेशल आजचं आमचं जेवण काय आहे ते तुम्हाला दाखवते. भात नाही आणला बाहेर, भात तर आतमध्येच आहे. भात घातले आणि मस्त असं आपलं वरण तयार आहे. हे बघा, आम्ही सर्वजण आलेलो आहोत ना, म्हणून क्वांटिटी तुम्ही जेवणाची बघू शकता. ही आहे मस्त अशी मुळ्याची भाजी. ही आहे आपली वाटाण्याची भाजी, माझी फेवरेट. वाटाणा, फरसबी, तोंडली, वांग आणि सुरण, बटाटा वगैरे सर्व घातले. मस्त अशी आपली वाटाण्याची चमचमीत भाजी तयार आहे. गोडामध्ये बनवलेली आहे ही खीर, शेवयांची खीर तयार आहे. पापड आणि मिरच्या, लोणचं पण आहे. आणि हे सर्व जे जेवण आहे ते आपले ज्योती मसाल्यामध्ये तयार झालेले आहे. तुम्हाला मागवायचे असेल तर नंबर मी ऑलरेडी दिलेला आहे आणि तुम्ही व्हॉट्सअप किंवा इन्स्टा किंवा फेसबुकवर DMही करू शकता. असं हे आमचं शनिवारचं दुपारचं जेवण तयार आहे. तुमच्याकडे काय मेन्यू आहे कॉमेंट करून नक्की सांगा.